आता आरती सुरू आहे.
जय देव जय देव. फणिवर्ण सुंदर मदनारी, पंचांगण मनमोहन मुचे सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी. इकडं बघा, इकडं आरती चालू आहे आणि इकडं बघा ती ब्लॉग एडिटिंग करते आणि इकडं बघा, ऐ तिकडं आरती चालू आहे आणि मी इकडं शूट नाही करत, मी पण आरतीच करते आणि मी फक्त भावार्थाला दाखवला होतो. उद्या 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 मी काय बोलणार होतो माहिती का? उद्याचा दिवस म्हणजे खास आहे, कारण की उद्या गौरीबाई बसणार आहे आणि म्हणजे उद्या गौरीबाई बसणार आहे आणि मी माझा 5 दिवस लुक चेंज नव्हता, पण उद्या फायनली मी लुक चेंज करणार आहे, कारण की मी कपडे शिवले.
उभ्या गोपिकनारी मारल कुंबर
हे धंदे याचं धंदे, आरती चालू आहे तिकडं. हे बघा आरती चालू आहे, या बघ.
वाडी
वाडी वाडी मध्ये बघ.
वाट मी पाहे
आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप.
माझे माऊली
माझे माऊली निदलावरी कर, निदलावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी,
गरुडावर बैसोनी
माझा कैवारी आला. जय विठ्ठल दिवाळी, अम्मा नित्य दीपवाली, विष्णुदास नामा, विष्णुदास रामा दिले
कर निदलावरी कर ठेवणी वाट मी पाये.
मोरया रे. ही बघ, ही पण थांब काजल. मम्मी प्रसाद घेऊन चालली दाखवायला बाप्पाला. प्रसाद दे. मला काही ब्लॉग काढायला भेटला नाही, कारण की मी 5 दिवस बिझी होतो. बिझी होतो म्हणजे की मी 5 दिवस लुक पण केला नाही कोणताही, पाचोऱ्यासारखी होतो. थांब सांगतो ना. 5 दिवस म्हणजे की नाचलो पण नाही आणि म्हणजे ब्लॉग काढायला टाइमच नव्हता आणि डान्स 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 करायला पण टाइम नव्हता. तर उद्याचा दिवस खूप भारी आहे, कारण की उद्या गौरूबाई बसणार आहे आणि उद्यासाठी मी खूप छान असा ड्रेस शिवलेला आहे जो की मी उद्या घालणार आहे. आणि वर म्हणजे उद्याचा माझा लुक बघा तुम्ही, इंस्टाग्रामला बघा, युट्यूबला बघा, बघा कुठेतरी बघा, पण बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की माझा लुक कसा आहे. आणि जर कोणाला ड्रेस आवडला तर मला नक्की DM करा. इंस्टाग्राम ID Rani Raghunath, Rani Raghunath नाही, Rani gharat टाकायला येईल. तर तुम्हाला मी आता जी ढोलकी वाजवली ती कोणी वाजवली त्याचं नाव सांगते आणि त्याला नक्की DM करा, कारण की तो खूप छान ढोलकी वाजवतो. तर थांबा मी तुम्हाला दाखवते. काकू जी ढोलकी वाजवली ती यानी वाजवली, DM करा याला, यो नक्की वाजवायला येईल. घरन ganpati bappa बसलं नाही, या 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 काय खपातच नाही. घरन ganpati bappa बसलं याचं बघा, तू मार खाएगा बेटा, ganpati bappa हो देल बस का तू मस्त खाशील. आतनू बोल, आतनू बोल बोल. हा बघा ढोलकी वादक, याला नक्की DM करा जय घरत या इंस्टाग्राम आयडीला. आभी घरतने आणलाय प्रसाद, दे ग बघू दे काय आणलंय. हे बघा याने आणलाय प्रसाद. हा या काजून दे ना यान. हे बरं रसगुल्ला.
गेली र गेली, अरे गेली मेंटल गेली दीदी गेली. थोबाराव एक बुक्का मारीन ना. या गा.
मस्त लागते रा, मस्त लागते रा. आधी नाही मस्त लागते रा.
इथं नुसती भूक घाली भणकस हिची जा.
का बरं? काहीतरी चालू आहे नाही काय करतोय?
ना नुसती नरती ना नरती यो नरला का ती नरते.
दीदी मस्त लागतंय.
मग काय वरती कोण जाईना आमचे.
आता मस्त लागते बघ. दीदी दीदी मस्त लागतंय.
शी नाला एका हलकट्या.
ओके कॅमेरा
हम्म.
जा बटाटे धर जा धर जा धर जा.
येते. या या याचा आयब्रोज करूया आज. याचा आज सगळा धंदाच पडेल. वरती जा, वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
हा हा धर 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 धर.
आयब्रोचा सूट घेताय. थांब थांब, सोड त्याला, सोड त्याला. नाही, तुला आयब्रोचा सूट करा पाहिजे, आयब्रोचा सूट करा पाहिजे. कणाला बांधाला.
बांधायला
कसला? आत्या यो आयब्रो करते बघ या. हे माझी फुसली मेहंदी.
काय?
बरं मेहंदीशी रंगवी ना बरं.
असा केला.
आता दरवाजात दादाला उभा होता.
नाही, थांब थांब थांब, तू बिंदास राहा, हलू नको. मी बघ कसा काढते. नाही धराची गरज नाही, धराची गरज नको नको तो बघ.
दादा पट्टा कुठे गेला?
हा?
दादा.
अरे यार बघ लाईनच मारली फक्त.
चालू आहे. तू सांग मला काय चालू आहे सांग.
खेळ द्या हा पोराला. थांब राणी नंतर.
जय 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 काय आज्ञा बघा, आज्ञा बघा, आज्ञाची पण आता आज्ञा पण आज्ञाची सोय करायची ना बा.
हलू नको, हलू
आज्ञा हात तुम्ही नाही, हात तुम्ही नाही.
चला चला चला
खेळ.
चलो चलो दत्तू दत्तू.
खेळ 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 द्या, खेळ.
माझी पत्ती नाही त्याला.
खेळ थांब.
आयो आपला.
दत्तू दत्तू.
दत्तू मोरे.
दत्तू नाही, सेम बघा, बघू. हा सेम बघ तिकडे सगळे.
खेळ द्या, खेळ द्या आम्हाला आता.
दत्तू मोरे.
मेहनत केली. ए, ये बघ, ये बघ.
कसं दिसतं तेव्हा बघू ना. टॅटू कोणी करलाय बघ यांनी. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. अगं हाय, हाय कर. आर्टिस्ट बघा. खेळ.
ये ये थांब रे, थांब. उभी घेतली होती. हो, ये.
खोल दे.
काय तुझं काय? माझं बादशाह आहे. हा.
आमचा कलर आहे.
तुझं काय? दाखव कलर. ये. ये, बाबा, ये बाबा.
आतनु बा, आतनु एअरटेल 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 एअरटेल, पैसा एअरटेल, पैसा एअरटेल. खोल जे.
तुमचा झाला.
काय आहे कलर?
तुमचाच आहे.
मग ये.
ए, प्रभू.
धंदा लय लोक.
शिरला, शिरला.
धंदा राहिलाय.
आपल्याला डॉलीला
खावायला या.
थांब, हा, देते देते देते, एक मिनिट.
जय. वाजलं बघा किती, 3 वाजलं, सगळी झोपली ना. आमचं इथं पत्ता खेळायचं काम चालू आहे. वरतून रसमलाई.
तर गाईस, काकूनी तेल गरम केलाय, कढीपत्ता आणि नप्पळ उसळ ठेवली.
उसळ नाही, बटाटाच आहे. कापलाय जरासा.
सांग रेसिपी तरी का?
यान या बघ, यान आला लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
हळद टाकली. जाऊ करा हो गई.
काय रे काकू? त्या मजा नाही. खोबरं सोलून करायला पाहिजे होती.
काकू आहे आणि त्याची मम्मी आहे.
दिले आहेत. काकू घामावलीन, पंखा लावू शकत नाही कारण गॅस जाईल ना म्हणून. तर आता आरती सुरू आहे. बघा. मला दिसत आहे. भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागे मान सोडून येती.